दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभेत विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात जनमत तयार झालंय. मतदारसंघातील जनतेने ठेवलेल्या विश्वासात त्या पात्र ठरल्या नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे त्यांना टक्कर देईल असा उमेदवार महाविकास आघाडीकडून देणे अपेक्षित आहे. यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुन्हा एकदा विचार करून महाविकास आघाडीची जागा माकपला देत दिंडोरी लोकसभेची उमेदवारी मला जाहीर करावी, असे प्रतिपादन माजी आमदार जे पी गावित यांनी केलंय.
असं समजून त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर का राबवलं जात आहे. पगार मात्र पोट भरेल एवढा पण मिळत नाही. तो पण प्रश्न आहे, हा दिंडोरी प्रश्न आहे, आदिवासींचे प्रश्न आहेत. हे संबंध प्रश्न एकदा दिल्लीच्या दरबारात आपल्याला मांडावे लागतील. हे प्रश्न सोडवण्यासाठी तिथं लढाई करावी लागेल. मी पहिल्यापासून सांगतोय की आम्ही लढणारे लोक आहोत. काही राष्ट्रवादी पक्षाचे काही लोकांनी प्रचार सुरू केला, अरे आमदाराला कशाला, आपल्या गावितांना कशाला निवडून देण्यात द्यायचं आहे, त्याच्यावर खूप केसेस आहेत, आहेत ना, माझ्यावरती खूप केसेस केसेस आहेत. हे दरोड्याच्या केसेस नाही आहेत, हे ॲट्रॉसिटीच्या केसेस नाही आहेत. माझ्यावर ज्या केसेस आहेत ते जनतेच्या के प्रश्नावरती लढलो आणि म्हणून आम्ही जनतेच्यासाठी जेलमध्ये पण जायला तयार आहोत. जेलमध्ये जाणारा हा आमचा पक्ष एकमेव पक्ष आहे. आम्ही लोकांच्या जमिनीसाठी जवळजवळ एक एक दीड दीड महिना सेंट्रल जेलला गेलो.
दिंडोरी येथील सीड फार्म येथे माजी आमदार जे पी गावित यांच्या समर्थकांचा मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी गावित बोलत होते. यावेळी दिंडोरी लोकसभेची उमेदवारी जे पी गावित यांना दिली तर निश्चितच भाजपच्या उमेदवारांचा पराभव होऊ शकतो, असा विश्वास व्यक्त करत महाविकास आघाडीने दिंडोरी लोकसभेची जागा माकप पक्षाला देत जे पी गावित यांना उमेदवारी द्यावी, असा ठराव या सभेत करण्यात आला. तो ठराव शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी व माकप यांना पाठवण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील नेते व हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.